Kenekar आपल्यासोबत जोडले गेलेत. संजयजी, lokshahi मराठीमध्ये आपलं स्वागत. खरं तर हा दौरा कितपत योग्य ठरला असं तुम्हाला वाटतं? कारण स्वतः देखील तुम्ही या दौऱ्यावरती नजर ठेवून असणार आहेत. बांधावरती खरोखर शेतकरी सापडला का? शेतकरी सापडला असेल तर खरोखर त्या ठिकाणी शेतकऱ्यांनी समस्या मांडल्या का? उद्धव ठाकरेंनी नेमकी त्यांना कोणती आश्वासनं दिली? आणि आज तर एका बाजूला आचारसंहिता लागू आहे, मात्र मतं नेमकी कुणाला द्यावी याचा उल्लेख देखील झाल्याचं पाहायला मिळालं. संजयजी,
खरं तर लबाड लांडग ढोंग करतय, शेतकऱ्यांच्या सहानुभूतीचं सोंग करतय, अशा पद्धतीनं उसनं अवसान आणून हा खऱ्या अर्थानं दौरा केला जातोय.
हा
तुम्ही बघितलंच असेल, अंबादास दानवेजी हे लोकांना, शेतकऱ्यांना बळजबरी गोळा करण्याचा प्रयत्न करताय. म्हणजे शेवटी वस्ताद गारुडी झाले Uddhav Thackeray आणि जंबुरे अंबादास दानवे लोकांना गोळा करण्याचं काम करत होते. निश्चितपणे हा आदर्श आचारसंहितेचं उल्लंघन करणारा दौरा होता. मत देऊ नका. एकाही दौऱ्यामध्ये त्यांनी सांगितलं नाही की आम्ही असे असे कामं केली मुख्यमंत्री असताना. यांनी यांच्याच कार्यकर्त्याला मेळाव्यातून बोलायला लावलंय. एकही शेतकरी बोलत नव्हता, कार्यकर्तेच बोलत होते, शिवसैनिकच बोलत होते असे. त्याच्यामुळे हे उबाठाचे शिवसैनिक खऱ्या अर्थानं हा दौरा म्हणजे लबाड लांडगं ढोंग करतय आणि खऱ्या अर्थानं खोटं सहानुभूतीचं सोंग करतय आणि त्याच्यामुळं हे उसना अवसान आणलेला दौरा अतिशय फुल ठरलेला आहे.
बरं, मराठवाड्याच्या या दौऱ्याचं नेमकं फलित काय? शेतकऱ्यांना या दौऱ्याच्या माध्यमातून काय मिळणार आहे?
खरं तर हा दौरा शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळण्याचं काम करत होता.
कसा?
या दौऱ्यातून चेष्टा केली यांनी शेतकऱ्यांची. यांचे राजकारणाची पोळी भाजण्याकरता हा दौरा यांनी काढलेला आहे आणि त्यामुळे मी या दौऱ्याचा निषेध करतो आणि निवडणूक आयुक्ताला सांगतो खऱ्या अर्थाने यांच्यावर हा आचारसंहितेचा गुन्हा दाखल करावा म्हणून.
पण या संदर्भातली भाजप मागणी करताना दिसून आलं नाही. संजयजी, खरं तर तुमचा हा संपूर्ण परिसर आहे, मराठवाड्यावरती आपलं देखील लक्ष असतं, मात्र शेतकऱ्यांच्या बांधावरती जाऊन समस्या की मग मतांची मागणी?
हॅलो, शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन जर यांनी मुख्यमंत्री असताना जेव्हा म्हटले होते की आम्ही शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन बी बियाणं देऊ, खतं देऊ, आणि हे शेवटपर्यंत मुख्यमंत्री असताना शेतकऱ्याच्या बांधावर गेले नाही, पाहिजे ते आवश्यक कर्जमाफी शेतकऱ्यांची केली नाही, त्यामुळे हे फसवे आहे हे शेतकऱ्यांना माहित होतं.
हां हां
त्यामुळे शेतकरी कधीच यांच्या खरा शेतकरी या मेळाव्यात आलेला नाही, या दौऱ्यात आलेला नाही.
नक्कीच धन्यवाद Sanjay Kenekar, तुम्ही आमच्यासोबत जोडला गेलात. मात्र शिवसेनेनं केलेला त्या ठिकाणचा दौरा, उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेतर्फे या दौऱ्याचं आयोजन करण्यात आलेलं होतं, मात्र आयोजन